नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण टोमॅटोची शेतीमध्ये तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा बरं का. तर आपल्याला ह्या आता टोमॅटोची शेतीमध्ये बघू शकता हे आपलं ठिबक. तर जवळजवळ सात आठ महिने झाले ह्याच्यामध्ये आपण काहीच सोडलेलं नव्हतं ऍसिड विसिड म्हणजे स्वच्छ करण्यासाठी. तर आज सगळं स्वच्छ करून घेतलं, जेणेकरून म्हणजे बघा आता इथं आपण एक एक झाड असं उपटून घेतलं आहे. हे बघू शकताय, ह्याच्यामध्ये आपल्याला लावायची काकडी. तर पलकडलं झाड तिकडे बघू शकताय, कुठं दोन उपटिलेत, कुठं एक उपटिले, तर एक एक उपटिलं तरी आपल्याला लावायपुरती जागा होती. ह्याच्यामध्ये आणलेलं आहे आज आपण तणनाशक, जेणेकरून हे झाड पण वाळून जाईल. तर चला मंडळी, तुम्हाला आज सांगतो मी आम्ही कसं दुरुस्त केलं आहे आमचं चोकअप झालेलं ठिबक. तर ह्याच्यामध्ये काय केलं आम्ही, ऍसिड सोडून घेतले आणि ह्या बेडवरले आपण खाली उतरून घेतलेत, जेणेकरून नंतर पुन्हा आपल्याला ह्याच्यावरती ककडी लावायची. हे जर असं वरती राहिलं तर ककडीला उगवण्याला परिणाम होईल. त्यासाठी आपण असं खाली काढून घेतले आणि ह्याच्यामध्ये सोडून घेतले. उद्याच्याला हे अजून वरी टाकायचं, पाणी सोडून घ्यायचं एक दिवस आणि नंतर आपल्याला काकडी लावायची. तर मित्रांनो, आता सद्यस्थितीला बघा सगळे होल ह्याचे चालू झालेत, पाणी हा का गळलं इथं. तर प्रत्येक ठिकाणी हा का ओलं झालं आहे आणि ह्याच्यामध्ये मस्तपैकी आता आपल्याला काकडीचं नियोजन करायचे. तर कोणाकोणा ऍसिड सोडलं आहे मित्रांनो आपल्या ठिबकमध्ये ते पण आपल्याला कमेंट करून सांगा बरं का. आणि आमचे तर काय बघा ठिबक सगळं व्यवस्थित झालं आहे. पुढले शेंडी सोडून घेतली पहिले, तर नंतर आपण त्याच्यामध्ये ऍसिड सोडून घेतलं आणि पुन्हा नंतर अजून दाब देऊन त्याच्यामधून सगळी घाण काढून टाकली. घाण म्हणजे काय ना मित्रांनो, आपण जे खत सोडलेलं असतं तेच अडकलेलं असते, त्याच्यामुळं चोकअप होते. तर सगळी क्लिनिंग झाली. तर तुम्हाला मी नंतर दाखवतो आपण लावता वेळेस. आता उद्याच्याला आपल्याला लावून घ्यायचे, तर व्हिडिओ नक्कीच बघा उद्याचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आमचं नियोजन कसं वाटतंय ते पण कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आपली काकडीचे व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.